आम्ही गेलो होतो आज खरेदीला, कारण नित्यासाठी करायची होती कानातल्याची खरेदी. रिटर्न जायची तयारी तर चालूच झाली होती, त्यातलीच ना ही एक खरेदी आम्हाला करायची होती, कारण कोईमतूरला ना मला असं कानातलं भेटत नाही, त्याच्यामुळे ना इथूनच घेऊन जायचं. सोन्याचा रेट तर इतका वाढलाय की काय विचारूच नका. इथे आम्ही कानातलं सिलेक्ट केलं आणि नित्याला तर काय दम निघेना. मग पप्पांना म्हणलं तुम्ही बिल करा ना, आम्ही जाऊन थांबलो बाहेर. माझ्यासाठी ना मला चप्पलची खरेदी करायची होती, मग माझ्यासाठी चप्पल वगैरे खरेदी केलं आणि येता येताना नित्याच्या बोरणांच्या तयारीसाठी ना मला डेकोरेशनचं साहित्य सुद्धा घ्यायचं होतं. जे पाहिजे होतं ना ते सगळं खरेदी केलं आणि घरी आलो. आता हे नित्याला कानातलं कसं दिसत होतं ना ते मला कमेंटमध्ये सांगा. मला तर ना ते कानातलं खूपच छान दिसत. संध्याकाळच्या टायमिंगला ना बाजारातून भोगीसाठी लागणारी भाजी सुद्धा ना सगळी खरेदी करून आणली होती, कारण आम्ही जाणार आहे त्याच्या दुसऱ्या दिवशीच ना भोगी असणार. तसं ना जी भाजी मला कोईमतूरला भेटत नाही ना तेवढीच घेतली होती, कारण प्रवास सुद्धा ना खूप लांबचा असणार आहे आणि या बाळासोबत प्रवास करायचं म्हटलं ना तर सामान थोडं कमीच घ्यावं लागतं. चला मग व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा आणि आपल्या चॅनलला अजून subscribe केलं नसेल तर subscribe करा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.